नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण रात्रीच्या जेवणासाठी अगदी पौष्टिक अशी रेसिपी पाहूया. आज आपण रात्रीच्या जेवणासाठी अगदी खरपूस चवीची रेसिपी बनवणार आहोत गावाकडची, ती म्हणजे शेंगोळे. एका वाटीनं हे सगळे पीठ मी मोजून घेतलेलं आहे. तर ही वाटी पहा, या वाटीनं एक वाटी बाजरीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसनचं पीठ. तर आता याच्यासाठी आपल्याला एखादी चटणी तयार करून घेऊया. तर चटणी बनवण्यासाठी पहा, एक लसणाची मोठी कांडी अशी घेतलेली आहे. लसूण आणि जिरे या रेसिपीला जास्त वापरायचा. कोथिंबीर, लसूण आणि जिरे म्हणजे अगदी चविष्ट असे शेंगोळे तयार होतात. आणि एक चमचा जिरे, मीठ, म्हणजे ह्या पिठाच्या प्रमाणावर मीठ घेतलेलं आहे, एवढी कोथिंबीर आणि 3 मी अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत लाल, कारण हिरव्या मिरच्या माझ्या तिखट नाहीत म्हणून मी लाल घेतल्यात, तुम्ही हिरव्या घेतल्या तरीही चालतात. तर आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. आणि सगळी कोथिंबीर अशी दांड्यासहित, फक्त पानं पानं नाही घ्यायची, जिथपासून कोवळ्या दांड्या आहेत तिथपासून अशी घ्यायची. आता बारीक आपण हे फिरवून घेऊया. तर हे पहा, मिक्सरला फिरवून झालेलं आहे. तर हे पहा, अशा प्रकारे बारीक करून घ्यायची. पाणी वगैरे याच्यात घालायचं नाही बारीक करताना. तर आता आपण शेंगोळ्याचं पीठ मळूया. तर सुरुवातीला हे सगळी पिठाशी मिक्स करून घ्यायची. तर पीठ मिक्स केलं की याच्यात आपण हे अर्धा चमचा हळद घालायची आणि हळद घालून आपण हा वाटलेला मसाला, वाटलेली चटणी घालायची. याच्यातली अगदी थोडीशी चटणी आपल्याला फोडणीसाठी ठेवायची, बाकी सगळी घालायची, थोडीशी ठेवलेली आहे. तर आता ही चटणी आणि हळद अशी मिक्स करून घ्यायची. चटणीनी हळदही मिक्स केलेली आहे. तर आता तेल वगैरे आपल्याला याच्यात अजिबात थोडंसंही घालायचं नाही. तर आता थोडं थोडं पाणी घालून आपण घट्टसर याचा गोळा मळून घेऊया. तर हे पहा, घट्टसर गोळा आपला तयार झालेला आहे. तर इतपत असा घट्ट केलेला आहे, कारण कसं आपल्या शेंगोळे वळताना हाताला चिटकायला नको म्हणून असा घट्ट करायचा. आणि आता याच्यात अगदी थोडंसं आपण असं तेल घालूया, म्हणजे कसं पीठ आपल्या हाताला शेंगोळे वळताना चिटकणार नाही. आणि असं पिठाला तेल लावून घ्यायचं आता गोळ्याला. तर पिठाचा गोळा तयार झालेला आहे. तर आता हा आपल्याला असं ठेवायचा नाही, तर याचे शेंगोळे वळूया. पण आधी आपण काय करूया, तर आधी शेंगोळे टाकण्यासाठी आपण आदन ठेवूया. तर शेंगोळे टाकण्यासाठी पहा, एक कढई ठेवलेली आहे आणि याच्यात आता आपण 1 ते 1.5 पळी तेल घालूया.
तेल थोडंसं जास्त वापरायचं, कशामुळं शेंगोळे आदनात घातल्यानंतर मग एकमेकाला चिटकत नाहीत म्हणून. तर तेल आता आपण गरम होऊ देऊया. आता तेल गरम झालं की याच्यात आपण 1 चमचा जिरे आणि मोहरी मी मिक्स घेतलेली आहे, तर ते घालूया. आणि ती चांगली तडतडली की मग आपण ठेवलेलं हे वाटण, पिठात घालून ठेवलेलं वाटण याच्यात घालायचं आणि हे फ्राय करूया. आणि हे फ्राय होत आहे तिथपर्यंत याच्यात अर्धा चमचा हळद घालायची आणि मोठ्याच गॅसवर असं फ्राय करायचं. आणि याच्यात आता आपण 1 तांब्या पाणी घालूया. पाणी कसं तुमच्या शेंगोळ्याच्या पिठावर घालायचं कमी जास्त. आणि याच्यात आपण मीठ घालूया जरासं, कारण चटणीत मीठ घातलेलं ते थोडंसं कमी पडतं, म्हणून तुम्ही चाखून बघायचं आणि मग मीठ घालायचं. तर आता याला उकळी येत आहे तोपर्यंत आपण शेंगोळे वळून घेऊया. तर आता आपण हे पिठाचे शेंगोळे वळूया. तर त्याच्यासाठी पहा, इथे मी एके छोट्या वाटीत असं तेल घेतलेलं आहे, कारण तेलाचा हात लावला तर मग पीठ अजिबात आपल्या हाताला चिटकत नाही. आणि अशी लोळी करायची. आता तुम्हाला जेवढे शेंगोळ हवं आहे, समजा असं लांब हवा असला तर लांब करायचा आणि गोल करायचा असला तसं गोल करायचा. तर हे पहा, हा गोल झालेला आहे आणि लांबही मी तुम्हाला दाखवते. जास्त असे जाड जाड नाही करायचे, जास्त पातळ पण नाही करायचे. तर हे पहा, आणि सगळ्या पिठाचे शेंगोळे आपल्याला लगेच नाही करून घ्यायचे. तर आता जेवढे एकदा बसतील आदनात तेवढेच करायचे आणि बाकी मग नंतर ते थोडे थोडे शिजताय तिथपर्यंत करत राहायचे. तर अशा प्रकारे आता मी हे सगळे शेंगोळे करून घेते.
तर हे पहा, जवळजवळ मी अर्ध्या पिठाचे असे वळून घेतलेले आहेत आणि आता आपण आधण ठेवलेलं त्यालाही उकळी आलेली आहे. तर आता हे शेंगोळे त्याच्यात सोडून घेऊया. आता मी गॅस कमी केलेला होता उकळल्यामुळं, तर आता मोठा गॅस करायचा आणि हे असे सोडून घ्यायचे. आणि तुम्हाला जर मिठाचा अंदाज नाही आला तर ह्या वेळेला मीठ असं चेक करून बघायचं, म्हणजे कसं अगदी चविष्ट असे शेंगोळे आपले तयार होतात. आणि एकदम असे भरपूर शेंगोळे घालायचे नाही याच्यात, कारण आपण पाण्याच्या प्रमाणावर घालायचे, म्हणजे कसं मोकळे मोकळे जर असे पाण्यात उकळले तर मग ते एकमेकाला अजिबात चिटकत नाहीत. तर याच्यात मी आता सगळे शेंगोळे घालून घेतलेले आहेत. तर हे 1 ते 1.5 मिनिट असं मोठ्याच गॅसवर उकळतंय तिथपर्यंत आपण हे बाकीचे शेंगोळे वळून घेऊया. तर हे पहा, 1 ते 1.5 मिनिट मोठ्या गॅसवर उकळलेले आहेत आणि बाकीचेही शेंगोळे पहा मी तयार करून घेतलेत. तर आता आपल्याला याला खालीवर वगैरे करायचं नाही. तर एक पेल्यात मी गार पाणी घेतलेलं आहे. तर थंड पाणी असं फ्रीजचं वगैरे नाही, आपलं साधंच पाणी असं याच्यावर घालायचं आणि आता याच्यात हे शेंगोळे सोडायचे.
प्रत्येक वेळेला आपल्याला जितक्या वेळेस घालायचे तर तितक्या वेळेस असं थंड पाण्याचा सबका द्यायचा आणि मग हे सोडून घ्यायचे, म्हणजे ते एकमेकाला अजिबात चिटकत नाहीत. तर आता मी हे सगळे शेंगोळे याच्यात असे घालून घेते. तर आता सगळे शेंगोळे घातलेले आहेत. तर आतापर्यंत आपण झाकण ठेवलेलं नव्हतं, तर आता गॅस मध्यम करायचा आणि झाकून ठेवायचं. तर 2 ते 3 मिनिटांनी आपण एकदा याला खालीवर करूया आणि हे सगळे मिळून आपल्याला 6 ते 7 मिनिट मध्यम गॅसवर असे शिजवून घ्यायचे. तर हे पहा 2 ते 3 मिनिट झालेले आहेत आणि आता आपण याला एकदा खालीवर करूया. पहा साईज नाही मोठे झालेले आहेत आणि मस्त असे शेंगोळे आपले विरलेले अजिबात नाहीत. तर आता परत याला आपल्याला अजिबात खालीवर करायचं नाही. तर आता जवळजवळ 3 ते 4 मिनिट आपण याला असंच मध्यम गॅसवर शिजवून घेऊया.
हे पहा 4 ते 5 मिनिट झालेले आहेत आणि आता आपण झाकण खोलून पाहूया. तिथपर्यंत मी मध्ये एकदाही याला खोलून पाहिलेलं नाही. तर हे पहा मस्त अगदी शिजलेले आहेत. तर आता चेक करायची पण आपल्याला गरज नाही. तर हे पहा रस्साही मस्त दाटसर झालेला आहे आणि आपले शेंगोळे आता खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर अगदी चविष्ट असे शेंगोळे तयार होतात. तर शेंगोळ्याची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.